श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. गुरुवारी आहे gurupushyanrutyog. हा वर्षातील शेवटचा gurupushyanrutyog आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. gurupushyanrutyog फार क्वचितच बनतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी gurupushyanrutyog असतो. गुरुवारी शुभ काम करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असते. विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारे. आता आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काही उपाय व काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. तर आपल्यावरील संकटे दूर होण्यासाठी, आपली प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी आंघोळ करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गंगाजल सहज मिळून जाईल, किंवा तुम्ही पवित्र तीर्थस्थानावरून गंगाजल आणलं असेल तर ते देखील तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर चिमूटभर हळद पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आता यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. या तीन वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. आता या वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप देखील करणे अत्यंत गरजेचं आहे. गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु.
आपण या मंत्राचा जप करायचा आहे. घरामधील अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या वस्तू टाकायच्याच आहे. या वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. तसेच ज्या पण व्यक्तींना नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, नोकरी आहे पण नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा नवीन नोकरी मिळत नाही, व्यवसाय आहे पण तो बंद पडण्याच्या मार्गावरती आला असेल, तर अशा समस्या आपल्याला असतील तर आपण रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचे आहे आणि हा मंत्र जप करून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या नोकरी व व्यवसायातील अडचणी अडथळे दूर होतात असे म्हणतात. आता या दिवशी आपल्याला एका झाडाचं पान घरी आणायचं आहे, ते म्हणजे औदुंबर वृक्ष. तर आपण औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. तांब्यामध्ये कच्चं दूध टाकावं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं पाणी यामध्ये टाकायचं आहे, चिमूटभर साखर टाकायची आहे आणि हे पाणी घेऊन आपण औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. औदुंबराच्या झाडाला आपण हे पाणी घालायचं आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. आता औदुंबराच्या झाडाला आपण पाणी अर्पण केल्यानंतर औदुंबराच्या झाडाजवळ आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्या दिव्याला देखील हळदी कुंकू लावायचा आहे. तसेच औदुंबराच्या झाडाला हळदी कुंकू लावायचा आहे. त्यानंतर औदुंबराच्या झाडाला आपण अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर औदुंबराच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे. आपली इच्छा मनोकामना औदुंबराच्या झाडाजवळ सांगायची आहे. तसेच आपण औदुंबराच्या झाडाकडे क्षमा प्रार्थना मागायची आहे की मी झाडाचं एक पान घेऊन जात आहे. तर आता हे पान तुम्ही कशासाठी घरी घेऊन जात आहात ते देखील आपण औदुंबर वृक्षाजवळ सांगायचं आहे. मग घरामध्ये संतान प्राप्ती होत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल किंवा घरामध्ये पैसा येत नसेल, खूप आर्थिक टंचाई आहे, घरामध्ये आजारपण असेल, जे काही आहे ते आपण औदुंबराच्या झाडाजवळ सांगायचं आहे. आता आपण औदुंबराच्या झाडाचं एक पान तोडायचं आहे आणि हे पान घेऊन आपण घरी जायचं आहे. आपण मध्ये कुठे थांबायचं नाही. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत ती सेवा फलदायी ठरत नाही. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे पान घरी आणल्यानंतर आपण देवापुढे बसायचं आहे. देवापुढे तुम्ही एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. मग तुम्ही पूजा मांडलेली असेल तर तिथेच हा उपाय केला तरी पण चालेल. आता हे पान प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून हे पान प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे.
आता आपल्याला आपल्या घरामध्ये असणारी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये आपण थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. अगदी दोन थेंब कच्चं दूध टाकलं तरी पण चालेल. आता यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण या पानावरती लिहायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, संतान प्राप्ती होत नसेल तर तुम्ही संतान प्राप्ती लिहू शकता किंवा घरामध्ये पैसा येत नसेल तर धनप्राप्ती किंवा धन असं लिहिलं तरी पण चालेल. त्यानंतर आपण एक ताट घ्यायचं आहे किंवा तामण घ्यायचं आहे. थोड्याशा अखंड अक्षदा घ्यायच्या आहे. अक्षदा या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. आता आपल्याला अक्षदा त्या तामणामध्ये ठेवायच्या आहे आणि त्यावरती आपण हे पान ठेवायचं आहे. पानावरती आपण आपली इच्छा देखील लिहिलेली आहे. पानाचा देठ हा भगवान विष्णू माता लक्ष्मीकडे असेल याची काळजी घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. तर आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. तसेच या दिवशी आपण विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम देखील अकरा वेळा म्हणायचं आहे. कनकधारा स्तोत्राचे देखील एक वेळा पठण करायचं आहे. आता या सेवा तुम्हाला करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं आणि श्रवण केलं तरी पण चालेल, पण या सेवा आपल्याला करायच्याच आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर हे पान आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. अगदी हे पान थोड्या वेळाने आपल्याला तिथून उचलायचं आहे. पिवळ्या रंगाचा आपल्याला कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे पान ठेवायचं आहे. तसेच पानाखाली ज्या काही अक्षदा ठेवल्या होत्या त्यामधील एकवीस अक्षदा आपल्याला उचलायच्या आहे आणि त्या त्या पानावरती आपल्याला ठेवायच्या आहे. आता आपण ज्या औदुंबर वृक्षाचं हे पान तोडून आणलं होतं त्याच औदुंबर वृक्षाजवळ आपल्याला जायचं आहे. आता आपण पिवळ्या कपड्यामध्ये हे पान आणि थोड्याशा अखंड अक्षदा बांधायच्या आहे. याची पोटली बनवायची आहे आणि ही पोटली आपण औदुंबराच्या झाडाची जी काही जाड फांदी आहे त्या जाड फांदीला आपण बांधायची आहे किंवा अगदी फांदीला बांधणे शक्य होत नसेल तर तुम्ही या झाडाखाली थोडासा खड्डा करायचा आहे आणि त्या मातीमध्ये आपण हे पान पुरलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येते व आपल्या घरामध्ये जी काही संकटे असतात ती देखील दूर होतात. त्यानंतर परत तुम्ही औदुंबराच्या झाडाला तुमची इच्छा मनोकामना परत एकदा सांगायची आहे. लवकरात लवकर पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना देखील करायची आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि हा उपाय आपण झाडाचं पान सकाळी बाराच्या आतच तोडून आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.